आयुष्य किती सिंपल आहे, आयुष्य किती सोप्या पद्धतीने जगता येते, पण आपण ते क्रिटिकल करतोय. ते कसं करतोय, का करतोय, ह्याच्याबद्दल आपण थोडंसं आज पाहणार आहोत. कारण की सगळ्यांच्या बाबतीत, विद्यार्थी, शिक्षक, कोणताही नॉर्मल जो व्यक्ती आहे त्याच्यामध्ये ही गोष्ट आज बघायला मिळेल की बऱ्याच गोष्टीमुळे आयुष्य खूप क्रिटिकल होत जाते, विचार करत जातोय. आणि ह्याचंच कारण आहे की आपण म्हणतो ना, 2025 आता आलं होतं आणि संपलं. आणि म्हणजे जो आनंद 2025च्या सुरुवातीला आपण सेलिब्रेट करत होतो नवीन वर्षाचा, तो वर्ष संपता संपता कळतच नाही की 2026ला आपण पुन्हा एकदा त्याच टप्प्यावर येऊन थांबलेलो आहे. कारण की खूप क्रिटिकली आपण हे सगळं करून ठेवलेलं असतं. आणि नवीन संकल्प केले तर प्रत्येकाच्या ते 8 ते 10 दिवसात संपलेलेच असतात. 8 ते 10 दिवसात संकल्पामधून माणूस बाहेर पडलेला असतो, ते संकल्प मोडून गेलेले असतात. म्हणून का असं होतं, क्रिटिकली आपण एवढं आयुष्य का जगतोय, हा सगळ्या गोष्टीच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर लाईफ आपण कॉम्प्लिकेटेड कशी करतो? कॉम्प्लिकेटेड कारण की सोपी लाईफ आहे असं जर म्हणलं तर प्रत्येक माणसाला एक प्रश्न पडेल की चॅलेंजेस किती आहेत. रोज उठलं की काही ना काही नवीन समोर वाढलेलं असतंय. कामाच्या करणाऱ्या व्यक्तीला कामाचं टेन्शन असतंय, तिथे येणार नवीन नवीन प्रॉब्लेम्स असते. विद्यार्थ्यांना रोजचा नवीन चॅलेंजेस म्हणजे त्यांच्या आयुष्यात येणारे सब्जेक्ट्स, एक्झाम, पेपर्स, वायवा, भरपूर काही गोष्टी असतात. प्रत्येक माणसाच्या लाईफमध्ये काही ना काही प्रॉब्लेम्स येतच चालू असतात. मग लाईफमध्ये येणारे प्रॉब्लेम का येतात ह्याचा विचार करत बसणं, ओव्हरथिंक करणं का त्याच्यावर सोल्युशन शोधणं? आपल्या हातात काय आहे? आपल्या हातात सिंपल गोष्ट आहे की आयुष्य सिम्पली जगतं कसं येईल. आयुष्यात जर प्रॉब्लेम येत असतील त्याला एकच उत्तर असू शकतं की आयुष्यात प्रॉब्लेम येणाऱ्याला उत्तर एकच आहे की त्याचं सोल्युशन काय? सोल्युशन काय असतं? प्रत्येक प्रॉब्लेमसाठी तयार राहणं आणि प्रिपरेशन करणं. प्रिपरेशन हा सगळ्या गोष्टीवरचं उत्तर असतं. प्रिपरेशन जसं तुम्ही करत जाता, तयारी होत करत जाता, तयारी करता करता माणसाला एक मोमेंटम येतो, एक वेग येतो, ज्या वेगाने तो चालवत राहतो आणि मग त्याला त्याची सवय झाल्यानंतर तो त्या कामात पारंगत होतो. हे एक टेक्निकच आहे. पण माणसाचं आयुष्य खरं तर क्रिटिकल होण्यामागचे 3 महत्त्वाचे कारण आहेत. एक ओव्हर थिंकिंग करणं, कम्पॅरिझन करणं आणि कंट्रोल करण्याचा प्रयत्न करणं. आता ओव्हरथिंक काय, प्रत्येक दिवशी माणूस आपापल्या विचारात जगत असतो, म्हणजे जगत असतो.
प्रॉब्लेमपेक्षाही माणसाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती खटकते की त्याचे विचार. माणूस अर्धा वेळ तो विचारातच जगतो. असं का झालं नाही, असं झालं असतं तर बरं झालं असतं, असं होऊ शकतं. म्हणजे चिंता, टेन्शन हे फक्त विचाराने जन्माला येत असतात, ज्याला ओव्हर थिंक म्हणलं जातं साध्या सोप्या भाषेत. ओव्हर थिंकिंग प्रत्येकजण करत असतो. निगेटिव्ह विचार आतमध्ये येत राहतात आणि माणसाला आहेत त्या गोष्टीपेक्षा प्रॉब्लेम मोठा वाटू लागतो. ॲक्च्युली तो प्रॉब्लेम फेस करण्याआधीच माणूस घाबरतो, कारण तो ओव्हर थिंकिंगच्या सायकलमध्ये अडकलेला असतो. हा पहिला गोष्ट झाली. दुसरी गोष्ट म्हणजे काय की कम्पॅरिझन करणं. आता प्रत्येकाची लाईफ सेम नसते, पण अगदी आपण आपल्या वर्किंग कल्चरमध्ये असू तरी शेजारच्याला कम्पेअर करतो की अरे तो कसा वागतोय, त्याच्या बाबतीत कसं घडतंय, मी कसं वागतोय, माझ्या बाबतीत कसं घडतंय. ह्या सगळ्या गोष्टीमुळे कम्पॅरिझन म्हणून पण टेन्शन येतंय की कम्पेअर करताना एकमेकाला बघतो आणि तसाच त्याच्यासारखंच माझं लाईफ असावं, कोणाचं चांगलं असेल तर त्याच्यासारखं असावं, ह्या गोष्टीमध्येच टेन्शन येतंय. आणि मग तसं तसं लाईफ नसल्यामुळं ते अपेक्षा पूर्ण होत नाहीत आणि अपेक्षा पूर्ण झाल्या नाही की पुन्हा वाटतं की यार आपल्या लाईफमध्ये काहीतरी चांगलं चालू नाही. आणि तिसरा प्रॉब्लेम म्हणजे की कंट्रोलिंग. आपल्या सगळ्यांना एक गोष्ट वाटत असते की आपलं आयुष्य आपल्या मनाप्रमाणे चालावं, पण आपलं आयुष्य मनाप्रमाणे चालेल कसं? ते प्रत्येक गोष्ट एक ठरल्या वेने त्या त्या पद्धतीने चाललेली असते. आपण त्याच्यासाठी अडॅप्ट होणं खूप गरजेचं आहे. अडॅप्टेशनचा एक नियम उत्क्रांतीतच सांगितलेला आहे की माणसाला जर अनुकूल राहता येत असेल तर तो टिकून राहतो, हा सिद्धांत आहे. त्यामुळे आपणच अनुकूल राहणं खूप गरजेचं असतं. म्हणून जर ओव्हर थिंकिंग, कम्पॅरिझन आणि कंट्रोल करण्याच्या गोष्टी जर आपण सोडून दिल्या तर लाईफ क्रिटिकलमधून थोडंसं बाहेर येईल. हे झालं थोडंसं टेक्निकल. जाता जाता व्हिडिओमध्ये शेवटी एवढंच सांगतो की 2026 येते, खूप विचार करू नका, खूप टेन्शन घेऊ नका. पुढच्या येणाऱ्या वर्षामध्ये सगळ्या तुमच्या पुढे चॅलेंजेस असतील. कोणाला पास होण्याचं चॅलेंज असेल, कोणाला करिअरची चिंता असेल, कोणाला कोणतं कोणतं असेल. फक्त काय प्रिपरेशन करा. प्रिपरेशन करून थोडं तयारीत राहिलं की आनंद घ्यायला माणूस मोकळा होतो आणि त्या त्या क्षणी ते ते आनंद घेत राहा. म्हणजे काय होतं की बऱ्याच वेळा तो क्षण निघून गेल्यानंतर आनंद घेण्यात काय मजा नाही आणि ज्या क्षणाला आनंद मिळतोय तो क्षण खूप महत्त्वाचा असतो. कारण की आपल्या या ओव्हर थिंकिंग, ओव्हर विचार करणाऱ्या जगात आनंदाचे क्षण खूप कमी येतात. म्हणून जर सगळे मिळून नवीन वर्ष साजरे करतायत ते तर हा दिवस, हे क्षण हेच महत्त्वाचे असतात. त्याच्यामुळे सगळ्यांना परत एकदा जाताना एक सांगतो की नवीन वर्षात कोणताही कंपॅरिझन, ओव्हर थिंकिंग किंवा कंट्रोलिंग वस्तू वृत्ती सोडा. संकल्प करायचे तर करा, पण त्याच्यामुळे स्वतःला त्रास करून घेऊ नका. स्वतःला बदलण्याच्या नादात आपण खूप साऱ्या गोष्टी मिस करतोय का, ह्या गोष्टीकडे एक लक्ष द्या. आणि सगळ्यांनी आता मुलांनी आमच्या एक्झाम वगैरे स्टुडंटने दिलेले आहेत, त्यात थोडंसं रिलॅक्स व्हा, थोडंसं स्वतःसाठी 1-2 दिवस जगा. परत आहे ते टेन्शन चालूच राहणार आहे, पण त्याच्याकडे तुम्ही कसं पाहताय, ओव्हर थिंकिंग सोडताय, कंपॅरिझन सोडताय आणि मनमोकळेपणे जगताय, हेच सगळ्यांना जमलं तर खूप चांगलं होईल. सो सगळ्यांना 2026 नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.